सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
पलूसमध्ये जयश्री पाटील यांच्या घरी 'अयोध्या' संकल्पनेचा गणेशोत्सव, रामायणातील देखाव्याने वेधले लक्ष. गणेशोत्सवाच्या उत्साहात संपूर्ण महाराष्ट्र न्हाऊन निघत असताना पलूस शहरात घरगुती गणपती आणि त्यांच्यासोबत तयार करण्यात येणारे आकर्षक देखावे चर्चेचा विषय ठरले आहेत. जयश्री सुभाष पाटील पुणदीकर यांच्या निवासस्थानी यंदा साकारलेल्या 'अयोध्या' या विशेष संकल्पनेने सर्वांचे मन जिंकले आहे. त्यांच्या घराला भेट दिल्यावर क्षणभर आपण एखाद्या मंदिरातच आलो आहोत की काय असा अनुभव येतो. पाटील परिवाराने या देखाव्यासाठी खास कमानी रंगीत पडदे आणि विविध प्रकारच्या विद्युत रोषणाईचा वापर करून घराला मंदिराचे स्वरूप दिलं आहे. मुख्य कमानीत सिंहासनावर विराजमान झालेली गणपती बाप्पाची तेजस्वी मूर्ती पाहण्यासारखी आहे. या मूर्तीसोबतच दोन्ही बाजूच्या कमानीमध्ये पारंपरिक वेशभूषेत उभ्या असलेल्या दोन मुख्य गौरींनी देखाव्याची शोभा वाढवली आहे. या देखाव्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये रामायणातील प्रसंगाचे सुंदर सादरीकरण करण्यात आलं आहे. बाप्पांच्या शेजारी लवकुश, राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या रूपातील गौरी उभ्या आहेत. तसेच वनवासी सीता आणि आरतीसाठी पुढे सरसावलेली गौरी, नमस्कार करणारी गौरी अशा विविध रूपात गौरींचे दर्शन घडते. या सर्व मूर्तींच्या जोडीला रामसेतूचा देखावा देखील अतिशय कलात्मक पद्धतीने साकारण्यात आला आहे, ज्यामुळे संपूर्ण देखावा डोळ्यांना एक वेगळीच अनुभूती देतो. या देखाव्याची निर्मिती करण्यासाठी पाटील परिवारातील वर्षा पाटील, अपूर्वा पाटील, श्रुती पाटील, महेश पाटील, श्वेता पाटील, पल्लवी पाटील, अर्चना पाटील, रेखा पाटील, कल्पना पाटील, रंजना पाटील, अविराज पाटील, धनंजय पाटील, राहुल पाटील, शिवराज पाटील यासह सर्व सदस्यांनी एकत्रित येऊन परिश्रम घेतला आहे. या कल्पकतेबद्दल बोलताना अर्चना पाटील म्हणाल्या, आम्ही सर्वांनी एकत्र येऊन ही अयोध्या संकल्पना प्रत्यक्षात आणली. या माध्यमातून आम्ही रामायणातील काही महत्त्वाचे क्षण सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. हा सुंदर आणि कल्पक देखावा पाहण्यासाठी परिसरातील महिला वर्गाची मोठी गर्दी होत आहे.
मी अर्चना दिलीप पाटील. आम्ही पुंदीच आहे, राहतो पलूसमध्ये. आम्ही गौरी गणपतीचं डेकोरेशन केलेलं आहे. तर ह्या ज्या गौरी गणपती आहेत ते ह्यावेळी आम्ही देखावा केला की राम, लक्ष्मण, सीता यांचा अयोध्येचा सगळा गेटअप आहे. त्याच्यानंतर ह्याला सीतेला वनवासातून सुटका करण्यासाठी मारुती जातो आणि राम लक्ष्मण जातात, त्यावेळीचा ते आहे, तो पूल केलेला आहे. तिथं राम लिहिलेला तो पूर्ण पूल केल्यासारखा आहे त्याचा. त्याच्यानंतर घरी बनवलेले पदार्थ त्याच्या पुढे ठेवलेत. आरती करणारी एक गौरी आहे, मुलं आहेत त्यांची, असा आम्ही देखावा केलाय. इथे लवकुश पण ठेवलेत. त्याच्यानंतर मारुती आहे, तो संजीवनी आणण्यासाठी गेलाय, तर तो पर्वत घेऊन आलेला तो एक आहे देखावा. त्याच्यानंतर राम निघालाय ह्याला सुटका करण्यासाठी सीतेची, तर ते एक आहे. आणि त्याच्यानंतर राम लक्ष्मण आणि ह्याची मारुतीची जेव्हा भेट होते तेही आहे. आणि ज्या वेळेला सीतेला भेटण्यासाठी मारुती जातो त्यावेळेला रामाची अंगठी घेतलेली असते त्यांनी खूण म्हणून, तर तीही घेतली. आणि एक आहे ती गौरी, ती सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी हात जोडून उभी आहे आणि एक आरतीचं ताट घेऊन उभी आहे स्वागत करण्यासाठी. आणि हे सगळं आर्टिफिशियल आहे. तर आम्ही पुठ्ठे, त्याच्यानंतर तेलाचे डबे असं सगळं काही काही वापरले. त्याच्यानंतर पटके आहेत, कापडी. आणि मेन ज्या गौरी आहेत त्या दोन्ही साईडला दोन उभ्या आहेत, मध्ये गणपती आहे आणि त्यांच्या पुढे हा पूर्ण देखावा केलाय. आमचा गणपती सिंहासनावर बसलाय आणि त्याच्या पुढे हा पूर्ण देखावा.